नमस्कार विद्यार्थी मित्रांनो या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत टुडे वी लर्न अबाउट माय सेल्फ आय एम अ बॉय माय नेम इज हर्षल आय एम इलेवन इयर्स ओल्ड माय बर्थडे इज ऑन फिफ्टीन्थ मे आय स्टडी इन फिफ्थ स्टँडर्ड माय स्कूल नेम इज पी प्रायमरी स्कूल माय फादर्स नेम इज सोमनाथ माय मदर्स नेम इज सोनाली माय ग्रँडफादर्स नेम इज साधू माय ग्रँड मदर्स नेम इज मंगल आय हॅव अ सिस्टर हर नेम इज ओव्ही आय हॅव नो ब्रदर आय लिव्ह इन पुणे माय फादर इज अ टीचर माय मदर इज अ हाऊस वाईफ देर आर फिफ्टीन मेंबर्स इन आवर फॅमिली माय फेवरेट सब्जेक्ट इज इंग्लिश माय फेवरेट गेम इज खो खो माय फेवरेट टीचर इज मनोज सर माय फेवरेट हॉबी इज रिडिंग I have many friends. Rajnandan is my best friend. I love my parents very much. I like vegetable and fruit. I don't like junk food. आय एम स्ट्रॉंग अँड हेल्दी बॉय आय रिस्पेक्ट ऑल एल्डर्स आय वॉन्ट टू बिकम ऍन आय पी एस ऑफिसर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू